मातरम न्यूज महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून मोटरसायकल चोरी करणारे दोन चोरटी जेरबंद करण्यात आले असून आरोपींच्याकडून एकूण सहा मोटरसायकल जप्त करण्यात आले असून दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे याबाबत अधिक माहिती अशी की रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे व चोवीस राहणार मिरज व प्रथमेश बाबासो सुर्वे वय पंचवीस राहणार बहे नरसिंगपूर तालुका वाळवा असून पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर व उपविभागीय अधिकारी प्रणिल घिल्डा यांच्या कारवाईच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या सूचनेने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील डी बी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मोटरसायकल चोरट्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विठ्ठल गुरव करीत आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा